मी स्टार्ट म्हणलं की बिस्किट खायचं, गाणं लागल. Start. Stop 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 stop. आहे त्या पोझिशनला थांबा. आपण आहे, अरे थांबा थांबा, हात खाली घ्यायचा ना. स्टॉप. तुमचं नाव सांगा. हो थांबा थांबा थांबा. तुमचं नाव सांगा. थांबा, हाय त्या चावायचं नाही, थांबा दोन मिनिट थांबा थांबा थांबा, हसू नका, थांबा. बरं माऊली, तुमचं नाव सांगा. तुम्हाला नाव नाही का? ठेवा. चला, वन टू थ्री स्टार्ट मध्ये खायचं. हो हो, अजून खायचं. शेवटचा स्टार्ट आता, फक्त शेवटचा. त्या ज्या लवकर संपवतील त्या final. Start. Stop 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 stop. संपलं ना आता, काय संपलं. ओ तुम्ही सगळे अशी या, अशी या, थांबा, हसू नका तुम्ही, तुम्ही हसू नका, अशी या. तुम्हाला पाणी देतो मी. इथली पाणी वाटली कुठे? तुमचं नाव फक्त सांगा. यांचं नाव आहे का हो? आमची आजी म्हणायची, सासू घरात येऊस तर दोन अंडी भाजून खावा. तसा कार्यक्रम झाला, झटक्यात कार्यक्रम. ओके, घ्या ना.